बूम पकड़ते हैं, ये करेगा नहीं।
का तिकडे कसं काय?
विकास नाही झालेला. अ, आदिवासी लोकांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे, अ, घरांचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे. पाण्यासाठी भरपूर. माझं नाव तारा वाघे आणि अ, मी अ, म्हणजे अ, माझा जो समाज आहे तो भरपूर मागे आहे. त्यांना अ, सगळ्याच अ, खूप अ, अडीअडचणी येतात आणि त्या मला बघून असं मला वाटतं आहे की मी कुठेतरी पाऊल उचलून आणि त्या मा समाजाचा काहीतरी कुठेतरी कल्याण होईल याच्यासाठी मी हा पाऊल उचलला आहे आणि अ, भूमिपुत्र पार्टीमधून अ, अ, च
निवडणूक
निवडणूक अ, लढायला अ, तयार झाले.
काय वाटतं, काय विकास झाला?
विकास तर काहीच झालेला नाही आहे आणि समस्या तर भरपूरच आहेत. कारण की लाईटीचा प्रॉब्लेम आहे, रोडचा प्रॉब्लेम आहे, पाणी भरपूर लांबून आणायला लागतं आहे. एक अ, जेमतेम दोन तास पाणी येतं आहे आणि ते पण अ, दोन दिवस येतो, चार दिवस येत नाही. आणि घ घरकुलांचा पण मोठा प्रॉब्लेम आहे, कारण की स्वतः माझं पण छोटंसंच घर आहे आणि त्याच्यामुळं मी अ, अ, हे कारण की भिवंडी लोकसभेच्या ह्याच्यामध्ये बघितलं तर आदिवासी लोक भरपूर प्रमाणात आहेत आणि भरपूर ठिकाणी मी मी बघितलं आहे की अ, अ, कोणा को सर्वांनाच म्हणजे प्रॉब्लेम आहे असं.
भिव
एक मिनिट, काय नाव आहे तुमचं?
चंद्रकांत रंबाजी मोटे, भूमिपुत्र पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक.
उमेदवार आहे, कोण आहे आणि काय तुमचं संकल्पना आहे?
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून भूमिपुत्र पार्टीतर्फे तारा वाघे ज्या ह्या उमेदवार आहेत, ज्या आदिवासी समाजाचे आहेत, त्यांना उभं केलेलं आहे. कारण आदिवासी समाजावरती भरपूर प्रमा प्रमाणात अन्याय झालेला आहे. कुठलाच आदिवासी समाजाची जी कामं आहेत ती केली गेली नाहीत, विकास त्यांचा झालेला नाही. त्या भूमिपुत्रांवरती सुद्धा भूमिपुत्रांची सुद्धा कामं केली नाही, कामं केली गेली नाहीत. त्यासाठी मी तारा वाघे जे आदिवासी समाजाचे आहेत, त्यांना मी निवडणुकीसाठी उभं केलेलं आहे. आणि आज आदिवासी समाज हा भरपूर प्रमाणात भिवंडीत मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की आदिवासी समाज पुरा यांच्या पाठीशी उभा आहे. तसेच भूमिपुत्र आहेत जे कोळी आगरी समाज आहे ते सुद्धा त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार राहणार आहेत, कारण त्यांचीसुद्धा कुठल्याही प्रकारची कामं झाली नाहीत. आणि आज त्या आज मी भिवंडी लोक मतदान करणार आहे.